राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह दिलं आहे. नव्यानेच मिळालेल्या या पक्षचिन्हाचं अनावरण खुद्द शरदचंद्र पवार यांच्या हस्ते kille raigad वर करण्यात आलं आहे. तुतारी हे चिन्ह सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केला आहे. पण तुतारी किंवा तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला कसं मिळालं असा प्रश्न अनेकांना पडू शकतो. तर याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी फूट पडली. यामुळं शरद पवार आणि अजित पवार असे दोन गट पडले. या फुटीचं प्रकरण अगदी निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आहे. अखेर निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला मूळ पक्षाचा दर्जा दिला. अर्थातच घड्याळ हे चिन्ह आणि पक्षाचं नावसुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाच मिळालं आहे. पण त्यानंतर निवडणूक आयोग हे शरद पवार गटाला कोणतं नाव किंवा चिन्ह देतं याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली होती. यासाठी शरद पवार गटाकडून तीन नावांचे पर्यायसुद्धा निवडणूक आयोगापुढे सादर करण्यात आले होते. त्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नाव देण्यात आलं. परंतु हे नाव येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीपुरतंच होतं. त्यामुळं या निवडणुकीकरता पक्षाला चिन्ह देण्यात आलं नव्हतं. त्यामुळं हे प्रकरण शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात नेलं. तेव्हा नुकत्याच झालेल्या सुनावणीतून सर्वोच्च न्यायालयाने शरद पवार गटाला चिन्हासाठी निवडणूक आयोगाकडे अर्ज दाखल करण्याचे निर्देश दिले होते. सोबतच निवडणूक आयोगाने एका आठवड्याच्या आत चिन्हाबाबत निर्णय द्यावा असेही निर्देश दिले होते. त्यानुसार मग शरद पवार गटाने चिन्हासाठी तीन पर्याय सुचवले होते. या तीनपैकी शरद पवार हे वटवृक्ष या चिन्हासाठी आग्रही होते. मात्र निवडणूक आयोगाने त्यांनी सुचवलेल्या तीन चिन्हापैकी त्यांना एकही चिन्ह न देता अखेर तुतारी या चिन्हावर शिक्कामोर्तब केलं आणि अशा पद्धतीने शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळालं. आता आगामी निवडणुकीत तुतारीचे ध्वनी राज्यातील जनतेला कशी साथ घालतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुतारी या चिन्हाबाबत तुम्हाला काय वाटतं किंवा या संपूर्ण विषयासंदर्भात तुमचे काय विचार आहेत ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.